महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा कायम असल्याचं महत्त्वाची माहिती सूत्रांनी Saam TVला दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये कोणताही ठोस तोडगा निघालेला नाहीये. केवळ मुख्यमंत्री eknath shinde, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये चर्चा झाल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांनी Saam TVला दिली आहे. तर सुनील तटकरे आणि चंद्रशेखर बावनकुळे चर्चेमध्ये सहभागी झाले नाहीत. वर्षावरून उपमुख्यमंत्री अजित पवार निघाल्यानंतरही मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यामध्ये जवळपास 1.5 तास चर्चा झाल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांनी Saam TVला दिली आहे. तर चर्चेत कोल्हापूर, सिंधुदुर्ग जागेवर चर्चा झाल्याची माहिती Saam TVला सूत्रांनी दिली. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, महायुतीचा जागा वाटपाचा तिढा कायम असल्याचं कळतंय. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडे. गिरीश, आपण पाहतोय की महायुतीचा जागा वाटपाचा तिढा कायम असल्याचं सध्या कळतंय, काय नेमकं यामागचं कारण आहे?
नक्कीच सध्या महायुतीच्या जागा वाटपाच्या काही जागांवर तिढा आणि त्या संदर्भात काल वर्षावर बैठक झाली. यामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री हे तिघही बैठकीत होते. मात्र त्यानंतर अजित पवार निघाल्यानंतर eknath shinde आणि devendra fadanvis यांच्यात तब्बल 1.5 तास चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जागेबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळते. सध्या या दोन्ही जागा आहेत खरं तर त्या शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार आहेत आणि त्या अनुषंगाने एक जागा कदाचित भाजपला आणि एक जागा शिंदे गटाला जाऊ शकते. मात्र कोणती जागा देईल, कारण सध्या कोल्हापूरमध्ये देखील या ठिकाणी महाविकास आघाडीकडून राजर्षी शाहू महाराज यांना उतरवले, त्यामुळे त्यांच्या समोर कोणता उमेदवार उतरायचा याबाबत अद्याप तरी निर्णय हा महायुतीचा झालेला नाही. त्या संदर्भात देखील चर्चा झाली. याशिवाय दुसरी जागा होती ती म्हणजे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गात शिंदे गटाने देखील दावा ठोकलेला आहे. उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत यांनी यासाठी निवडणूक लढण्यासाठी तयारी दर्शवलेली आहे. त्यांनी सातत्याने ते प्रचार करत आहेत. मात्र दुसरीकडे भाजपने या जागेवर दावा केलेला आहे. नारायण राणे यांचं नाव देखील समोर येते त्या जागेवर आणि त्यामुळे या दोन जागांपैकी एक जागा ही भाजप आणि एक जागा ही शिंदे गटाला अशा पद्धतीची कदाचित जाऊही शकते. मात्र त्यावर तोडगा काढण्यासाठी तब्बल 1.5 तास या उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यात चर्चा झालेली आहे. त्यामुळे अद्याप तरी या जागेचा तिढा आहे तो सुटलेला नसल्याची माहिती कळते. त्यामुळे कधीपर्यंत महायुतीचा तिढा सुटतोय हे देखील पाहावं लागेल.
निश्चित अगदीच महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा कधीपर्यंत सुटेल हे पाहावं लागेल. धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. तर कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जागेवर चर्चा झाल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी Saam TVला दिली आहे. दरम्यान आज दिल्लीमध्ये महायुतीची बैठक होणार आहे आणि या बैठकीसाठी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह राज ठाकरे हेही दिल्लीला जाणार आहेत अशी सूत्रांनी Saam TVला महत्त्वाची माहिती दिली आहे. आजच्या बैठकीमध्ये महायुतीचा फॉर्म्युला हा फायनल होण्याची शक्यता आहे. आजच्या बैठकीत जागा वाटपाचा तिढा सुटणार का याकडे आता सर्वांचं लक्ष असेल.
तर आपण पाहतोय दिल्लीमध्ये आज जागा वाटपासंदर्भात महत्त्वाची बैठक महायुतीची होणार आहे आणि या बैठकीला मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार यांच्यासह राज ठाकरे सुद्धा दिल्लीला जाणार असल्याचं कळतंय. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला फायनल होतो का हे पाहणं महत्त्वाचं असेल. एक मोठी अपडेट, भाजपच्या शिष्टमंडळाची रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचाच उमेदवार देण्याची वरिष्ठांकडे अशा पद्धतीने त्यांनी मागणी केलेली आहे. शिष्टमंडळानं चंद्रशेखर बावनकुळे आणि devendra fadanvis यांची भेट घेऊन कमळ चिन्हाचाच उमेदवार देण्याची मागणी केल्याचंही कळतंय. शिष्टमंडळामध्ये माजी आमदार प्रमोद जठार आणि माजी आमदार राजन तेली, तर प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर आणि सिंधुदुर्ग भाजपा अध्यक्ष प्रभाकर सावंत यांचाही यामध्ये सहभाग आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा उमेदवारीचा तिढा हा अजूनही कायम आहे. शिवसेना आणि भाजपकडून या जागेवर दावा केला जातोय. आज भाजपच्या शिष्टमंडळानं भाजप पक्षाचाच उमेदवार द्यावा अशी मागणी सुद्धा यावेळी केल्याचं कळतंय. तर भाजपच्या शिष्टमंडळाने सध्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपचाच उमेदवार देण्याची वरिष्ठांकडे मागणी केलेली आहे. आता भाजप श्रेष्ठी या संदर्भात काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.